उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त वाळवा येथे महाआरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. वाळवा येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना नेते गौरव नायकवडे यांनी आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी वाळवा परिसरातील रुग्णांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन आरोग्य तपासणी करून घेतल्या. आरोग्य शिबिराचे उद्घाटन शिबिरासाठी आलेल्या रुग्णांच्या व शिवसेना नेते गौरव नायकवडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हुतात्मा कारखान्याचे उपाध्यक्ष रामचंद्र भाडळकर, हुतात्मा बाजारचे चेअरमन दिनकर बाबर, हुतात्मा बँकेचे उपाध्यक्ष बाजीराव मांगलेकर, सरपंच संदेश कांबळे, वसंत वाजे, पोपट अहिर, पैलवान नंदू पाटील, अमोल पडळकर, बालम मोमीन, पोपट भानुसे, गणेश माळी, सतीश पाटील, अमीर हवलदार, स्नेहल नायकवडी, आशा कदम, शाहीन मलांडकर, अत्तार मॅडम, तेजस्विनी पाटील, नंदा चव्हाण, उमेश घोरपडे, किरण चव्हाण, संजय अहिर उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक संदेश कांबळे यांनी केले. यावेळी बोलताना गौरव नायकवडी म्हणाले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे आरोग्यदूत आहेत. त्यांनी हजारो लोकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधी व शिवसेना वैद्यकीय कक्षातून मदत केल्याचा तसेच ते दिलदार मनाचे व्यक्तिमत्व आहे असा उल्लेख केला. उमेश कानडे यांनी मनोगत व्यक्त केले तसेच सनी अहिर यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे संयोजन इसक वलांडकर, पांडुरंग माळी, आदित्य मुळीक, शरद पवार, यजीद घोरपडे व नंदू गावडे यांनी केले. तर स्वर्गीय नागनाथांना येणाऱ्या लोकांचे दूध देऊन स्वागत करायचे तीच परंपरा स्वर्गीय अण्णांचे नातू गौरव नायकवडी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी आजही जोपासल्याचे सेवा सदन हॉस्पिटलचे एलिया पांढरे यांनी सांगितले.
असे मोठे कार्यक्रम, भपकेबाजी ह्याच्यापेक्षा तुम्ही सर्वसामान्यांच्यासाठी काय करताय हे त्यांचं बारकाव्यानं प्रत्येक गोष्टीवर त्यांचं लक्ष असतं. म्हणजे आता आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना माहित आहे की आपल्याला कुणाच्या अंडर काम करायची कधी सवय नाही. आपण तसे चळवळीत आणि दहा विचारसरणी.